Bold, beautiful and gorgeous या तीन शब्दात जिच्या सौंदर्याचं वर्णन व्हायचं, 1990च्या दशकात जिच्या अदांनी कोट्यवधी फॅन्सच्या काळजाचा ठोका चुकायचा, जिच्या घाऱ्या डोळ्यांनी चाहते घायाळ व्हायचे, अशी सौंदर्याची खाण असलेली अभिनेत्री म्हणजे mamta kulkarni. पण 90च्या दशकात bollywood गाजवणारी ही अभिनेत्री 2016 साली पुन्हा एकदा लाईमलाईटमध्ये आली. पण यावेळेला तिची चर्चा कोणत्याही सिनेमासाठी होत नव्हती, तर तिच्या विरोधात ड्रग्ज प्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. चाहत्यांच्या मनावर राज्य करणारी ही नायिका या प्रकरणामुळे अचानक खलनायिका झाली. आता 7 वर्षांनी सबळ पुराव्यांच्या अभावी तिच्या प्रकरणातनं निर्दोष मुक्तता होतीये. आता ममता भारतामध्ये परत येणार का याची सुद्धा उत्सुकता आहे. 2016चं साल होतं. यावर्षी mamta kulkarni विरोधात NDPS act अंतर्गत गुन्ह्याची नोंद झाली. ठाणे परिसरामध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यात ममतावरती आरोप होता तो सोलापूरच्या एव्हॉन लाईफ सायन्स कंपनीतनं केनियाला इफेड्रॉन पावडर स्मगलिंगचा. केनियामधल्या एका हॉटेलमध्ये या तस्करीचा कट रचला गेला आणि याच मीटिंगमध्ये mamta kulkarni विकी गोस्वामी आणि मनोज जैन या दोघांसोबत उपस्थित होती, हजर होती असं दोषारोप पत्रामध्ये सांगितलं गेलं. या प्रकरणी नंतर आणखी काही जणांना अटक झाली. त्यांच्याकडनं 1 किलो इफिड्रेन पावडर जप्त करण्यात आली. पुरवणी दोषारोप पत्रामध्ये ममता कुलकर्णीलाही आरोपी बनवलं गेलं. फक्त मीटिंगला हजर राहण्यामुळे दोषारोप सिद्ध होत नसल्याचं सांगत मुंबई हायकोर्टानं आता ममता कुलकर्णीला निर्दोष ठरवलंय. पण यशस्वी अभिनेत्री ते ड्रग्ज तस्करीच्या आरोपापर्यंतचा ममता कुलकर्णीचा प्रवास मोठा धक्कादायक राहिलाय. mamta kulkarni ड्रग्ज तस्करांच्या संपर्कात येण्याआधीच अंडरवर्ल्ड डॉनच्या जाळ्यामध्ये सुद्धा अडकलेली होती. यातला पहिला किस्सा मी तुम्हाला सांगते. पहिला किस्सा आहे 1992 सालचा. bollywood मध्ये प्रवेश करणाऱ्या ममता कुलकर्णीवर एकेकाळच्या दाऊद गँगचा डॉन छोटा राजनची नजर पडली आणि पुढे ममताला काही फिल्म्स मिळाव्यात यासाठी राजननं थेट सिने निर्मात्यांवरती दबाव टाकल्याच्या बातम्याही येऊ लागल्या. असाच आणखी एक किस्सा आहे 1990 सालच्या आलेल्या चायना गेट चित्रपटाच्या बाबतीतला. ghatak या चित्रपटातील मारारे या गाण्यामध्ये ममताचा स्पेशल अपिअरन्स होता. या चित्रपटाचं दिग्दर्शन राजकुमार संतोषी यांनी केलं होतं. राजकुमार यांनी 1999 साली प्रदर्शित झालेला चायना गेट हा चित्रपट बनवण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्यांनी ममताला या चित्रपटासाठी साईन केलं. खरं तर राजकुमार हे कास्टिंगवरती काही खुश नव्हते आणि ते नायिका बदलण्याच्या म्हणजे ममताला रिप्लेस करण्याच्या विचारात होते. राजकुमार यांनी ममताला चित्रपटातनं काढून टाकताच त्यांना अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनकडनं धमकीचे फोन येऊ लागले. छोटा राजनकडनं धमकी आल्यानंतर राजकुमार यांनी ममताला चित्रपटात कायम ठेवण्याचा निर्णय घेतला.
1980 आणि 90च्या दशकात bollywood अभिनेत्री आणि अंडरवर्ल्ड डॉन यांच्यामधली जवळीक बरीच वाढलेली होती. त्याचं कारण साहजिकच अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम होता. दाऊदनं bollywoodच्या निर्मात्यांकडनं वसुली सुरू केलेली. त्या काळात दाऊदच्या पार्ट्यांमध्ये bollywoodमधले अनेक चेहरे सर्रासपणे दिसायचे. bollywood आणि अंडरवर्ल्ड कनेक्शनबाबत सिनेपत्रकार दिलीप ठाकूर काय म्हणतात ते आपण पाहूया.
नेमकं जर सांगायचं तर दुबईमध्ये झालेल्या एका कार्यक्रमामध्ये किंवा एका पार्टीमध्ये हिंदी चित्रपटसृष्टीतील काही कलाकारांनी ज्या पद्धतीचं नृत्य केलं ती इतकं वादग्रस्त ठरलं की ती एक प्रकारची ना एक थट्टाच होती ती. आणि तेव्हापासून मग हा विषय गाजायला लागला. मग एकीकडे असं झालं की काही हिंदी सिनेमावाल्यांना येणाऱ्या धमक्या, त्याच वेळेला गुलशन कुमारची झालेली हत्या किंवा राजीव रायवर झालेला हल्ला, इतरांच्याही काही झालेल्या हत्या आणि अशातच अबू सालेम आणि मोनिका बेदी यांचं झालेलं लग्न, ह्या सगळ्या गोष्टी इतक्या वाढत गेल्या.
तर 90चं दशक होतं आणि 90च्या दशकात bollywoodमध्ये दाऊदचा इंटरेस्ट कमालीचा वाढलेला. निर्मात्यांकडनं वसुली करण्याची जबाबदारी दाऊदनं अबू सालेमवरती दिली होती. वसुली करून पैसा दाऊदपर्यंत पोहोचवायचा आणि जे जे नकार देतील त्यांच्यावरती हल्ले व्हायचे. असा सगळा खेळ bollywoodमध्ये सर्रास सुरू झालेला. याच काळात अंडरवर्ल्ड डॉन आणि bollywood अभिनेत्रींच्या अफेअरच्या खुमासदार चर्चाही रंगू लागलेल्या. पण bollywood आणि अंडरवर्ल्डचं हे लव्ह कनेक्शन 70-80च्या दशकातच सुरू झालेलं होतं. 80-90च्या दशकातील अभिनेत्री सोना आणि गँगस्टर हाजी मस्तान यांच्यातील प्रेमसंबंध त्याकाळी चांगले चर्चेत आलेले होते. हाजी मस्तानमुळे सोनाला अनेक चित्रपट मिळाल्याचंही बोललं जात होतं आणि नंतर या दोघांनी लग्नसुद्धा केलं. तर पुढे bollywood आणि अंडरवर्ल्ड अधिकच जवळ आलं. या कालावधीमध्ये अभिनेत्री मंदाकिनी आणि दाऊद इब्राहिम यांच्यामध्ये प्रेम बहरल्याच्या जोरदार चर्चा होत्या. मंदाकिनीनं मात्र दाऊदसोबतचं नातं कधी स्वीकारलं नाही. पण 1994 साली दुबईच्या शारजाच्या क्रिकेट स्टेडियममध्ये भारत आणि पाकिस्तानच्या क्रिकेट सामन्यादरम्यानचा दाऊद आणि मंदाकिनीचा फोटो बरंच काही सांगून गेला. दाऊद आणि विराना चित्रपटाद्वारे bollywoodमध्ये पदार्पण करणाऱ्या अभिनेत्री जॅस्मिन धुन्नाच्या अफेअरची सुद्धा चांगली चर्चा रंगली होती. कालांतरानं जॅस्मिन अचानक bollywoodमधनं गायब झाली. दाऊदचा एकेकाळचा विश्वासू असलेला अबू सालेम आणि अभिनेत्री मोनिका बेदीचं प्रेम प्रकरण सुद्धा बरंच गाजलेलं. अबू सालेमच्या प्रेमात पडलेल्या मोनिका बेदीला तुरुंगाची हवा सुद्धा खावी लागली होती. 1990च्या दशकातील प्रसिद्ध अभिनेत्री असलेली ममता कुलकर्णीचं नाव सुद्धा आधी छोटा राजन आणि त्यानंतर त्याचंच काम सांभाळणाऱ्या विकी गोस्वामी सोबत जोडलं गेलं. ममता आणि विकीनं लग्न केल्याच्या सुद्धा चर्चा होत्या.
सबसे बडा खिलाडी चित्रपटातली भोली भाली लडकी तिच्यासाठी घातक असलेल्या पियाच्या गलीत कशी गेली, हे कोडं मात्र आजही ममता कुलकर्णीच्या अनेक चाहत्यांसाठी अनुत्तरित आहे.